रिअलिटी खूप वेगळी आहे.
तर मंडळी सकाळचं 4 वाजले आणि आजचा आमचा दुसरा दिवस. काल येऊन डायरेक्ट आम्ही टेंटमध्ये गेलो, दर्शन नाही घेतला. आज चाललोय दर्शन घ्यायला Kedarnath बाबाचा. चला बघूया कसा दर्शन भेटतंय. बोला हर हर बम बम. चला बघा मंडळी, सकाळी 4 वाजताचा नजारा देवलाचा एक नंबर. देवलाच्या लाईटीवरच देऊल किती खतरनाक दिसते बघा. बोला हर हर महादेव. सगळ्यांनी कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. आणि पाठी बघा पूर्ण बर्फाच्या डोंगर दिसतात. तर मंडळी आलो आता मंदिराजवळ. भरपूर थंडी आहे. मंदिराजवळ आलो पण भरपूर थंडी आहे बघा. टोपी घातली, 2 डिग्री सेल्सिअस आहे. चला बघूया कसं आता आपल्याला दर्शन भेटतंय. आवाज पण निघत नाही एवढी थंडी आहे. बघा लाईन बघा किती लागली, ही पूर्ण लाईन दिसते तुम्हाला. मंडळी आता चालू दर्शन करून, एकदम मस्त दर्शन झाला. एकदम मनासारखा पाहिजे होता तसा दर्शन करायला भेटला, एकदम मस्त. बघा आता सकाळ झाली, लवकरच सकाळ होते इथं. आणि बर्फाचा डोंगर बघा, इथं एक हा नवीन मंदिर बांधलाय. मंडळी बघा प्रलयमध्ये भीमशिला आलेली, तीच बघा दिसते तुम्हाला भीमशिला, बरोबर मंदिराच्या पाठी. चला मस्त एकदम दर्शन झालं आमचा. कसा आला मग दर्शन? दर्शन कसा आला? मस्त नाही भूमिका?
एकदम मस्त,
एकदम मस्त, जसा पाहिजे होता देवाला दर्शन मस्त आला, देवाला हात लावायला मिळाला एकदम मस्त, जसा पाहिजे होता तसा एकदम भारी दर्शन भेटला.
गर्दी खूप आहे पण दर्शन छान झालं.
आता आलोय भीमशिलेच्या इथं. इथं बघा त्रिशूल आहे भीमशिलेच्या इथं. आणि मंदिर बघा आणि नजारा बघा कसलं दिसतंय, एक नंबर.
ते बाहेर आता चमकम चमकल.
बघा मंडळी, इथं देवलाच्या बरोबर पाटी. महादेवाचा जेव्हा अभिषेक होतो त्याचा जो पाणी आहे तो या कुंडामध्येच असते आणि तोच जो पाणी आहे तो आपल्याला इथे पियाला भेटते. हर हर महादेव.
भोले भोले जय महादेव जय जय मल्हार एलकोट उदो उदो महादेव.
मी हाय कोली सुरीला टोली मुंबईच्या किनारी, अग मारतीन कोली हनलन गोली कचल जाऊ बाजारी. मी हाय कोली सुरीला टोली मुंबईच्या किनारी, अग मारतीन कोली हनलन गोली कचल जाऊ बाजारी.
बादला तो वारा नाही तो पावसाचा धारा, तुफान दर्या लाटांचा मारा, यो कोली नाही कोणाचे बंदिस्ती नारा. दर्यावरी आमची टोले होरी, घेऊन माशाच्या टोलीन आम्ही
आम्ही केदारनाथला आलो. एकविरा माते की जय. जय माऊलीचा केदारनाथ बाबा की. तर मंडळी, दर्शन एकदम आमचा मस्त आला जसं पाहिजे होतं तसा. आणि तुम्ही आता बघितला असेल आम्ही कोली ट्रेडिशनल डान्स केला. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला आता उतरतोय खाली. बरंच फोटो वगैरे सगळा काढला. हे बघा, असं नंगोट मिंगोट सगळा हातानच आहे. चला बोला हर हर बम बम.
महादेव भोले.
चला जाऊया ना आता. स्वर्गात जे सुख मिळते ना ते फक्त केदारनाथच आल्यावर भेटतंय. खरंच एकदा तरी तुम्ही येऊन बघा आणि हा अनुभव घ्या येऊन. आणि पाठी तुम्हाला बर्फ दिसत असेल, जर कोणाला पाहिजे बर्फ तर कमेंट करून सांगा. मावऱ्यावर बिरावर मारायला कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा हो, म्हणजे तसं आणायला. चला आता हॉटेलला नाही आलोय, चहा पिवायला, नाश्ता वगैरे करतो आणि खाली उतरतो. चला नाश्ता केला मस्त.
दर्शन मस्त.
दर्शन दर्शन कसं आला? मस्त. हात लावायला मिळाला नाही देवाला? मस्त.
गर्भगृहात दर्शन.
हो. चला नाश्ता करूया आता. चला मस्तपैकी डोसा मागवलाय आणि 2 चहा कडक गरमागरम. चला आता पिऊया, नाश्ता करूया आणि जाऊया खाली. खाली उतरूया कारण थंडी वाढली नाही आता, थंडी पक्की वाढली नाही. भूमिका, काल तू चरलीस पूर्ण Kedarnath trek केलास, पहिल्यांदाच आलेलीस तू.
हो. हा.
कसा एक्सपिरियन्स होता तुझा, अनुभव कसा होता तुझा?
मस्त, एकदम मस्त.
पण जसा पिक्चरांनी दाखवला तसा आहे काय?
आणि नाही, पिक्चरान बघता तसं अजिबात नाही, अजिबात नाही. रिएलिटी खूप वेगळी आहे. तर तुम्ही नक्की एकदा या आणि पायी या. आणि जर येता तर एकटा नका येऊ, सोबत कोणीतरी या. हा, ग्रुपमध्ये, ग्रुप नाही तर दोन पेअरमध्ये.
ग्रुप मध्ये या नाही, ग्रुप मध्ये या. हा म्हणजे 5-5 जणांचा ग्रुप करून असं चालत जा, एकटा करून सोबत.
हा, सोबत कोणीतरी पाहिजे.
हा सोबत कोणतरी पाहिजे, एकटा कोण चालू नका. चला बघा लास्टचा व्ह्यू Kedarnath मधला. आता उतरतोय आम्ही. बघा बर्फाचा डोंगर, चारी साईडने डोंगर, पूर्ण चारी साईडने डोंगर आणि मध्ये Kedarnath मंदिर आहे. चला उतरूया आता. बघितला ना जी पिक्चरमध्ये आणि जी व्हिडिओमध्ये जसं दाखवतात तसं ना आहे, खरा काहीतरी वेगळाच आहे. ते तुम्ही आता बघितलं असेल. आम्ही कसा कालच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं असेल कसं आम्ही चढलो ते भर पावसान. चला आता उतरूया. बोला हर हर महादेव. बघा हेलिकॉप्टर चाललाय. तुम्हाला जर हेलिकॉप्टरमध्ये यावं असेल वरती तर महिना 2 महिना आधीच बुकिंग करायला लागतंय. अर्जंटली तत्काल नाही भेटत. तुम्ही पण एकदा तरी Kedarnath ला या आणि बघा कसं वाटतंय ते. चला चाललोय आम्ही आता उतरतोय. आणि बघा या साईडला पण तुम्हाला टेंट भेटतील, पण शक्यतो तुम्ही मोठा टेंट करा. जर तुम्ही ग्रुपमध्ये येत असाल तर बार बार का टेंट करू नका, मोठा टेंट करा, कारण त्याच्यात गरम नाही करत जास्ती. नुसतं जाड जाड ब्लँकेट असतं आणि अजिबात गरम थंडी नाही खाय, सॉरी थंडी नाही खा अजिबात. चला, आणि अशी पण नॉर्मली थंडावा आहेच, हात एकदम आकारतान. हे बघा पिट्टू घोडा उतरताना पण भेटते तुम्हाला, घोडा पिट्टू पालखी जे पाहिजे ते. पण शक्यतो तुम्ही उतरताना पायीच उतरा, घोड्यावर अजिबात नको, कारण घोडा पूर्ण पाऊस पडला का चिखल होतंय पूर्ण रस्त्यावर आणि घोडा फास्ट फास्ट जातोय, कधी पण सटकते आणि पडण्याची शक्यता जास्ती असते. त्याच्यामुळे पायीच उतरा तुम्ही आणि पायीच चला. चला नाही. तर चला मंडळी, उतरताना फक्त 7 तास लागलं. 7 तासानं आम्ही उतरलो. पाठी बघताय गेटवे ऑफ गौरीकुंड दिसत असेल तुम्हाला. फक्त 7 तास लागला आम्हाला उतरायला गौरीकुंडपर्यंत. चला आता इथनं जीप करायची आहे आणि डायरेक्ट मग आपल्या सोनप्रयाग आहे, सोनप्रयागपर्यंत जीप भेटते. चला
चला, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव.